Sakshampolicetimesnews एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. भारतातलं पहिलं निवडणूक व्यवस्थापन सॉफ्टवेअर सिंहासन आता नाशिकमध्ये विकसित झालंय. हे सॉफ्टवेअर खास राजकीय उमेदवार आणि सल्लागार यांच्यासाठी तयार करण्यात आलंय. सिंहासन तुम्हाला तुमच्या प्रभागाचा पूर्ण डेटा, मागील निवडणुकीचे बूथनिहाय निकाल, मतदार याद्या, प्रचारासाठी लागणारी गाणी, भाषण आणि सोशल मीडिया कंटेंट सहज पुरवतं. विशेष म्हणजे यामध्ये ए आय सल्लागारही आहे. यांच्याशी तुम्ही मराठीत संवाद साधून तुमच्या कॅम्पेनची रणनीती आखू शकता.
नमस्कार, आपलं स्वागत आहे भारताच्या पहिल्या ए आय आधारित इलेक्शन मॅनेजमेंट सॉफ्टवेअर सिंहासनमध्ये. सिंहासन म्हणजे निवडणुकीदरम्यान एका उमेदवाराला लागणारा डेटा, मतदार, बूथ, प्रचार, रणनीती, सोशल मीडिया आणि पूर्ण नियंत्रण हे सगळं एकाच स्मार्ट प्लॅटफॉर्मवर. आज या व्हिडिओमध्ये आपण सिंहासनमधले सर्व महत्त्वाचे फीचर्स थोडक्यात पण स्पष्टपणे पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूया मतदार व्यवस्थापन. या मॉड्यूलमध्ये तुम्ही मतदार नावाने शोधू शकता, आडनावाने शोधू शकता, वयानुसार शोधू शकता, कुटुंबानुसार शोधू शकता आणि समाजनिहायही शोधू शकता. प्रत्येक मतदाराच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करू शकता, ॲड्रेस ॲड करू शकता, कलर मार्किंग करू शकता, मतदार स्लिप प्रिंट करू शकता आणि व्हॉट्सॲप किंवा मेसेजद्वारे थेट संपर्क साधू शकता. म्हणजे मतदार फक्त यादी नसतो, तो एक मॅनेज करता येणारा वोटर असतो. यानंतर पाहूया प्रचार सामग्री केंद्र. इथून तुम्ही तयार करू शकता प्रचार गाणी, भाषण, व्हॉट्सॲप संदेश आणि ऑडिओ स्क्रिप्ट्स. उदाहरणार्थ, प्रचार गाणं बनव म्हटलं की ए आय पूर्ण मराठी गाणं म्युझिकसह तयार करून देतो.
चलो रे चला अंकुश प्रकाश काकड सोबत.
तुम्ही बनवू शकता पोवाडा, रॅप, भावगीत किंवा प्रचार अँथम.
News bureau, sakshampolicetimesnews एकशे बारा, नाशिक.